हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? तर मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या ऑनलाईन ड्रेसचं कलेक्शनसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजचा तोच व्हिडिओ असणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा, कारण की स्किप केलं तर तुम्हाला त्यांची प्राईस कळणार नाही. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, सपोर्ट करा चॅनलला. तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला स्टार्ट करते. तर हा माझा पहिला ड्रेस पाहू शकता तुम्ही, हे सिल्कचं कापड आहे. ही कुर्ती आहे ड्रेसवरची, हे बघा. आणि त्याच्यावरची बॉटम आहे, बॉटमला सुद्धा अशी लेस भेटते. खूप छान आहे, युजेबल आहे. आणि त्याच्यावरती दुपट्टा. हे मला तीनशे तीनशे रुपयांना पडलेला आहे. हा ड्रेस मीशोवरून घेतला आहे. तर हा माझा दुसरा ड्रेस व्हाईट आणि म चॉकलेटी कलरमध्ये आहे. हे त्याचा दुपट्टा आहे. दुपट्ट्याला असे गोंडेसुद्धा आहेत. वेअर केलेला खूप छान दिसतो हा ड्रेस. ही त्याच्यावरची कुर्ती व्हाईट कलर आली आहे आणि त्याच्यावरती फ्लावरची प्रिंट आहे. कॉटनमध्ये कपडा आहे हा. याच्यामध्ये साईज अवेलेबल आहेत. तुमची कुठली साईज आहे त्यावर तुम्ही मागवू शकता. अशी बॉटम येते याच्यावरती. आपली जी पटियाला पॅन्ट असते तशी ही बॉटम आहे. हा ड्रेस मला दोनशे अडुसष्ट रुपयांना भेटला आहे. हा ड्रेससुद्धा मीशोवरूनच घेतला आहे मी. हा माझा तिसरा ड्रेस आहे, लेव्हेंडर कलरच आहे हा सुद्धा. अशी बॉटम येते याच्या खाली, बॉटमला अशी लेस आहे. ह्यातला बेस्ट पार्टमध्ये बॉटमला सुद्धा याच्यामध्ये एक किस्सा भेटतो. ही त्याच्यावरची कुर्ती आहे. ह्यासुद्धा कलर अवेलेबल आहेत, साईजसुद्धा अवेलेबल आहेत. हा दुपट्टा आहे डिझायनर असा, वेअर केल्यावर खूप छान दिसतो हा ड्रेस. पाहू शकता पूर्ण प्रिंट आहे दुपट्ट्यावरती, डिझायनर आहे दुपट्टा हा. हा ड्रेस मला तीनशे पंच्याहत्तर रुपयांना भेटला आहे मीशोवरून. याचं क कापड कॉटन ब्लेंड आहे, कलर वगैरे जात नाही यांचा. खूप छान आहे. आवडला असेल तर नक्की आवडला असेल तर नक्की हा ड्रेस तुम्ही ऑर्डर करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you so much. Shri Swami Samarth. बघा, मी इथं वेअर केलेले ड्रेस तुम्हाला दाखवत आहे. कसे वाटले ते नक्की सांगा. बाकीचं कलेक्शन पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. श्री स्वामी.